तुळशीराम डफळ, राहणार मान्ना, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. गोळेगावमध्ये मिरची घेऊन आलेलो आहे. काल चांगले भाव होते, आज जरा घसरले. आज जरा घसरल्यामुळं थोडे नाराजी.
का भाव मिळाला?
सत्याहत्तर पन्नास.
ठीक. काल काय भाव होता?
ब्याण्णव ऐंशी पंच्याऐंशी.
म्हणजे आज जरा भावची घसरण झाली.
घसरण झाली.
म्हणजे आज थोडी नाराजगी आहे.
हां, नाराजी थोडी.
या ठिकाणी गोळेगाव मिरची मार्केटमध्ये आसपासच्या अ, पंचक्रोशीतील पूर्ण शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहतात. कारण वेस्ट बंगालची मागणी दोन दिवस अगोदर वाढल्यामुळं या ठिकाणी ऐंशी ते पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपयापर्यंत का म- मिरचीचा भाव गेला होता. परंतु काल अ, अचानक मा मार्केट थोडं ढासळल्यामुळं आज या ठिकाणी बाजार पडल्याचे आपल्याला दृश्य या ठिकाणी दिसत आहे. परंतु मिरचीची मागणी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या राज्यामध्ये मिरची कमी होईल, ज्या ठिकाणी त्यांना मिरची आता सध्या थोडीफार प- उपलब्धता आहे, ती संपल्यानंतर मिरचीमध्ये तेजी आल्याशिवाय राहणार नाही आणि ही तेजी कमीत कमी एक महिन्यापर्यंत तरी टिकणार आहे. तरी सत्तर ते ऐंशी रुपयाचे बाजार हे आपले एक महिन्यापर्यंत टिकतील असं आम्हालाही वाटतंय.
सध्या गोळेगाव बाजार भाव मिरचीचे दर ऐंशी ते ब्याऐंशी रुपये किलोपर्यंत पोहोचले आहेत. या दरामुळे काही शेतकऱ्यांचे चेहरे खुलले तर काही अपेक्षित दर न मिळाल्यामुळे नाराजी व्यक्त केली आहे. शेतकऱ्याच्या मिरचीला बाजारात काय भाव मिळतो हे ठरवतं त्याचं समाधान आणि त्याचं भविष्यही. गोळेगाव बाजार समितीत आज मिरचीचे दर ऐंशी ते ब्याऐंशी रुपये, काहींना पंच्याहत्तर, काहींना अठ्ठ्याहत्तर असे मिरचीला भाव पोहोचले आहेत. तर काही शेतकऱ्यांना हा दर समाधानकारक वाटला तर काही शेतकऱ्यांनी नाराजगी व्यक्त केली आहे. मिरचीचं उत्पादन दर, हवामान आणि बाजारातील स्पर्धा याचा सगळा हिशोब शेतकऱ्याला सतत जुळावा लागतो. पाच वाजल्यापासून मिरचीचे लिलाव सुरू झाले. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या मिरचीसाठी समाधानकारक दर मिळाल्याने सांगितले आहे, तर काही शेतकऱ्यांनी आपल्याला नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितलं की माझा मालही चांगला होता, पण अपेक्षेप्रमाणे दर मिळाला नाही. बाजार समितीने दिलेल्या माहितीनुसार सध्या मिरचीसाठी मागणी वाढत असल्यामुळे दरात स्थिरता आहे. मात्र दररोजच्या चढ उतारामुळे शेतकऱ्यांमध्ये अनिश्चितता कायम आहे. तर गोळेगाव बाजारात मिरची दर समाधानकारक असले तरी सर्वच शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळालेला नाही. पुढच्या काही दिवसात मिरचीच्या दरात आणखी चढउतार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धाडस न्यूजसह आपण पाहत रहा आपल्या परिसरातील खरी आणि थेट बातमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.